गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जय जयकार करत धुळ्यात सातव्या दिवशी लाडक्या गणरायाचं भक्तिमय वातावरणात विसर्जन करण्यात आलं. यावेळी लाडक्या गणरायाला निरोप देताना चिमुकल्यांचा हिरमोड झाल्याचं दिसून आलं. शहरातील वाडी भोकर रोडवरील श्रीराम कॉलनी परिसरातील लाडक्या गणरायाची परिसरातून मिरवणूक काढत फटाक्यांची आतिषबाजी करत फुलांची उधळण करून बाप्पाला निरोप देण्यात आला.
चोवीसचा श्रीराम कॉलनी परिसर तसेच श्री स्वामी समर्थ ज्योतिष कार्यालय यांच्या माध्यमातून गेल्या सात दिवसाचा होणारा हा गणेश उत्सव सगळ्यांच्या कल्याणासाठी, आयु आरोग्यासाठी आणि लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी आणि घरामध्ये, गावामध्ये सगळीकडे सुख समृद्धी नांदावी म्हणून आज हा गणेश उत्सव साजरा करत असताना बाल गोपालांसह महिला वर्ग आमच्याकडे सगळेजण आनंद उत्सव साजरा करत आहे आणि गणपतीकडे एकच प्रार्थना करत आहे की सर्वांच्या कल्याणाचा, मंगलाचा कार्यक्रम व्हावा आणि भगवंताची कृपा आमच्या सपरिवार सकुटुंबावरती व्हावी. विशेष म्हणजे हा गणराय कॉलनीमध्ये सगळ्या बालगोपालांनी या मनावरती धरून हा गणपती उत्सव सुरू केलेला आहे आणि याला ज्येष्ठ आणि श्रेष्ठ सगळ्या वडीलधारी मंडळींची साथ मिळून हा आनंद उत्सव कसा साजरा झाला, आपला मंगलमय झाला. गणपती बाप्पा!
नमस्कार, मी सौ रेणुका राजेंद्र पेटारे, श्रीराम कॉलनी रहिवासी.
शांतता ठेवा.
आज श्रीराम कॉलनीमध्ये अत्यंत उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण तुम्हाला सगळ्यांना पाहायला मिळतंय. याचं कारण म्हणजे गेल्या पंचवीस वर्षापासून आमच्या श्रीराम कॉलनीमध्ये साजरा होणारा बालगोपालांसाठीचा, युवा वर्गासाठीचा आणि समस्त महिलांसाठीचा गणेश उत्सव, या गणेश उत्सवाची आज सांगता होत आहे. या सांगतेच्या आधी मी तुम्हाला काही सांगू इच्छिते. या सात दि-, सात दिवसाच्या कालावधीमध्ये आमच्या या समस्त बालगोपालांसाठी अनेक प्रकारच्या स्पर्धा दररोज घेण्यात आल्या. यामध्ये सर्वच मुलांनी लहानापासून थोरापर्यंत मग त्यामध्ये सिनियर सिटीजन सुद्धा असतील, सगळ्यांनीच यामध्ये अत्यंत उत्साहाने आणि आनंदाने भाग घेतलेला आहे. आणि या हा उत्सव सगळा उत्सव अतिशय आनंदात आणि उत्साहात साजरा करण्यासाठी सगळ्यांचं सहकार्य लाभलेलं आहे. आज या उत्सवाची आपण सांगता करतो आहोत. या सांगता उत्सवामध्ये सुद्धा समस्त सगळ्या महिला वर्गाने फेटे बांधलेले आहेत, भजनं झालेली आहेत, गाणी म्हटली गेलेली आहेत आणि आता मिरवणूक रथातून गणपती बाप्पाची मिरवणूक काढण्यात येणार आहे. महाआरती झालेली आहे. आता मिरवणुकीनंतर याचं सगळ्या ठिकाणी स्वागत होऊन मग याची आपण सांगता करणार आहोत.
दरवर्षीप्रमाणे या वर्षी देखील श्रीराम कॉलनी अपार्टमेंटच्या वतीनं लाडक्या गणरायाचं जल्लोषात आगमन करण्यात आलं होतं. सात दिवस विविध धार्मिक आणि सामाजिक उपक्रम राबवत गणेशोत्सव साजरा करण्यात आला. सातव्या दिवशी गणरायाची सामूहिक महाआरती करत बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली. परिसरातील महिला आणि पुरुषांनी फेटे परिधान करत सहभाग नोंदवला. वाजत गाजत बाप्पाची मिरवणूक परिसरातून काढत लाडक्या बाप्पाला भक्तिमय वातावरणात निरोप देण्यात आला. यावेळी लाडक्या गणरायाला निरोप देताना सर्वांना सुखी ठेव, भक्तांवर तुझी कृपादृष्टी असू दे असं साकडं गणरायाकडे घालण्यात आलं. यावेळी ज्योतिषाचार्य एकनाथ भावे, प्रदीप जोशी, अविनाश चंद्रा, अविनाश पाटील, मनोज पाटील, राजदीप पाटील, दिलीप वाघ, ॲडव्होकेट अनिल मैन, संदीप चौरसिया तर महिलांमध्ये पल्लवी चंद्रा, स्नेहल भावे, प्राजक्ता जोशी, कविता बोरसे यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.